Mumbai सेंट्रल ST डेपोचा विश्रामगृह सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. मी सध्या उभा आहे त्याच ST डेपोमध्ये आणि आपण पाहू शकता या ठिकाणची सध्याची जी परिस्थिती आहे की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी 17 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी हे वातानुकूल विश्रामगृह जे आहे ते या ठिकाणी वाहक आणि चालक या दोघांसाठी उघडण्याचे आदेश दिले होते. मात्र संबंधित डेपो चालकांनी वेळेवरती ते उघडले नसल्याने या ठिकाणी भिंतीला ओलसरपणा लागणं व एसीमध्ये तांत्रिक बिघाड होणं अशा वेगवेगळ्या समस्या समोर आलेल्या आहेत. आणि त्यानंतर परिवहन मंत्री यांच्या एका पथकाने या ठिकाणी पाहणी करून या ठिकाणची जो अहवाल जो आहे तो परिवहन मंत्र्यांकडे पाठवला होता आणि त्यानंतर परिवहन मंत्र्यांनी या ठिकाणी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर लाखोचा निधी या ठिकाणी खर्च करून उभारण्यात आलेल्या वातानुकूल विश्रामगृह आणि आरक्षण कक्ष या ठिकाणी अनेक महिन्यापासून तो वापरण्यात आला नसल्याचा आरोप यामध्ये करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी ज्या आगारातले वाहक आहेत आणि चालक आहेत त्यांना देखील या ठिकाणी राहण्याची सोय आहे. तर त्याचबरोबर दुसऱ्या राज्यातून आलेले वाहक आणि दुसऱ्या डेपोचे चालक वाहक यांना देखील या ठिकाणी राहण्याची सोय आहे. विशेषतः पाहायला गेलं तर या इमारतीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरती अशा प्रकारे मोठं असं या ठिकाणी मोठं असं या ठिकाणी वातानुकूल असं या ठिकाणी विश्रामगृह बनवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी झोपण्यासाठी त्यांना कॉटची पण देखील सोय केली आहे, गादीची सोय या ठिकाणी केलेली आहे. मात्र परिवहन मंत्र्यांचे आदेश असताना देखील या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी हे उघडले नसल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचं नुकसान या ठिकाणी झाल्याचा आरोप केला जात आहे. सध्या तरी पाहिलं परिवहन मंत्र्यांच्या आदेशानंतर संबंधित ठेकेदार आणि त्याचबरोबर कामाची गुणवत्ता देखील या ठिकाणी चौकशी त्याची देखील तपासणी होणार आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी हे वातानुकूल विश्रामगृह बंद ठेवलेलं त्यांच्यावर देखील चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे या संबंधित डेपोमधील अधिकाऱ्यांवरती आता सध्या तरी टांगती तलवार दिसून येत आहेत. येत्या काळात या चौकशीत काय निष्पन्न होतं हे समोर येणार आहेत. मात्र सध्या तरी या ठिकाणी जे डेपोमधील अधिकारी आहेत त्यांच्यावर टांगती तलवार ही दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन रोशनसह सुनील जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.